हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला बऱ्याचशा कमेंट येत आहेत की shilai machine घ्यायची आहे, पण कोणती shilai machine घ्यावी आणि मी क्लास न करता कसे शिकले आणि सुरुवात कशी करायची आणि तू कसं काय एवढं पुढं आले वगैरे, अशा बऱ्याचशा कमेंट येतात. तर मी आज तुम्हाला काही मोजक्या मशीन दाखवणार आहे ज्याच्यातली तुम्ही सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट करून घेऊ शकता. कारण कसं असतं, पहिल्यांदा आपण मशीन घेतो पण आपल्याला शिलाई येईल का नाही हेच माहीत नसतं. आपण म्हणतो मशीन घेती नंतर मग आपोआप हळूहळू मला शिलाई येईल, असं येईल का नाही, घेऊ का नको, सुरुवातीलाच एवढं पैसे घालवू का नको, असं सुद्धा आपल्याला वाटतं. माझीच स्टोरी सांगते तुम्हाला मी. मी ज्यावेळेस ही छोटी माझी ॲटोमॅटिक shilai machine आहे ती घेतली होती त्यावेळेस अक्षरशः माझ्या घरी कुणालाच वाटत नव्हतं की मला शिलाई वगैरे येईल. त्यांना भीती वाटायची की तू मशीन घेती घेशील आणि तुला येणारच नाही, त्याच्यानंतर मग मशीन अशीच पडून पडून फेकून द्यावी लागेल, जर तुला येणार असेल तरच तू मशीन घे, तू शिकणार असेल तरच घे. पण मी ठरवलं की नाही आलं तर मी क्लास जॉईन करेन करेन पण येईलच ना. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की क्लास जरी लावला तरीही येत नाही. तर बघा, सगळ्यात पहिलं तुमच्यामध्ये जिद्द पाहिजे, नाही मला येणारच, ही गोष्ट मी करणारच, करूनच दाखवणार. सगळ्यात पहिलं घरच्यांच्या तोंडावरती सबासब मारायचं की नाही मला येणारच, तुम्ही म्हटला होता ना मला आलं नाही, आणि माझ्यासोबत सुद्धा तेच झालं आहे. तर आज काही मोजक्या मशीन मी तुमच्यासोबत शेअर करते जेणेकरून तुम्हाला कोणती मशीन घ्यावी ना हे समजेल. तर सगळ्यात पहिलं ना बरेच जण असे असतात शिलाई करायची नाही आहे काही नाही, फक्त काही उसवलं आहे. आता ज्यांच्याकडे लहान लेकरं आहे त्यांचं तर माहिती आहे, पॅन्टमधूनच उसवते, कुठेतरी मुलं किसाच फाडतात, शाळेचाच किस्सा फाडतात, पुन्हा शाळेचे ते स्टिकर असतात ते असे चिटकवायचे असतात खिशावरती, तेवढ्या तेवढ्यासाठी आपण बाहेर जातो. नॉर्मली अगदी थोडंसं जरी फाटलं तेवढ्यासाठी सुद्धा आपण बाहेर जातो. तर त्याला न बाहेर जाता अगदी दोनशे ते तीनशे रुपयामध्ये सुद्धा तुम्ही ते शिवू शकता. ते उसवलेलं वगैरे आहे ना ते तुम्हाला मी दाखवते. तर एक एक करून मी सगळ्या मशीन आता तुमच्यासोबत शेअर करते जेणेकरून तुम्हाला त्याची ना व्यवस्थित अशी माहिती मिळून जाईल. तर सगळ्यात पहिलं बघा, स्टेपलरवाली मशीन असते, ह्याच्यामध्ये दोन आहेत. मी मी ज्या मला वाटले की तुमच्यासोबत शेअर कराव्या त्या त्या दोन मी इथं घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली आहे ना ती थोडीशी मिनी मिनीमध्ये येते, काहीतरी दोनशे एक्क्याऐंशी रुपयांना भेटते ती. ऑनलाईन तुम्ही जर घेतली, फ्लिपकार्टवरती घ्या, अमेझॉनवरती द्या, कुठेही घ्या, तुम्हाला दोनशे एक्क्याऐंशी म्हणजे तीनशेच्या खालीच भेट भेटती. त्याच्यामध्ये एक बॉबिन, सुई, धागा सगळं बसतं व्यवस्थित. आणि ज्यावेळेस तुम्ही चालू कराल, असे दाबाल, त्यावेळेस स्टॅपलरसारखी ती अशी चालते मशीन. पण ही जरा थोडंसं हटके काम आहे, it it इटिक म्हणतो ना आपण तसं ते काम आहे, सारखं दाबत राहावं लागतं. तर असं हळू दाबून धरून असं ते चालते अशी मशीन. ह्याच्यामध्ये थोडंसं हे आहे, पण थोडी खराब व्हायची शक्यता लवकर आहे, कारण तीनशे रुपयाची गोष्ट जास्त दिवस चालणार नाही. त्यानंतर अजून एक स्टेपलरवालीच मशीन मी तुमच्यासोबत शेअर करते. ही दुसरी आहे, ती लोखंडाची प्रॉपर आतमधून सगळं त्याचं सेटिंग असतं. आणि याच्यामध्ये तुम्ही बॉबिन, धागा सगळं सगळं याच्यामध्ये आतमध्ये लावता येतं. तुम्हाला फोटोमध्ये दिसतच असेल की कसं कसं लावायचं. आता सगळ्यात पहिले ही मशीन ज्यावेळेस तुम्ही घ्याल त्यावेळेस ते आपोआप तुम्हाला येतं.
असल्या छोट्या छोट्या गोष्टी येतात. आणि याचं कसं आहे, बटन दाबले ना आता समजा तुमचं इथून असं उसवलं आहे, कुठून तरी कपडा उसवला आहे आणि बटन असं दाबलं, प्रेस केलं की सरळ अशी शिलाई करतं, जसं आपली मशीन करते ना अशी, तसा ही सरळ आडवी अशी शिलाई करतं, असं आडवी. त्याच्यामुळे ही एक छोटी स्टेपलरवाली मशीन तुमच्याकडे असायलाच पाहिजे घरात, सगळ्यांच्या, एकूणा झेड सगळ्यांच्या घरात. कारण अगदी छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण बाहेर जातो, मग तिकडे उगं वीस तीस रुपये द्या, साधं आपल्याला काही थोडंसं जरी फिटिंगचं काम असलं तरीही जातो. त्याच्यापेक्षा ही ना एक चांगली छोटीशी मशीन आहे आणि ही जी मशीन आहे ना ही आठशे नव्याण्णवला भेटते, म्हणजे हजार रुपयाच्या खालची मशीन आहे. खूपच जास्त म्हणजे चांगली आहे, अगदी हँड स्टिच आहे, मिनी आहे, पण खूप जास्त छान चालते. मी स्वतःसुद्धा म्हणजे एक दोनदा ना एक जणाकडे इथे होती तर चालवून बघितलं होतं, खूप मस्त चालते ही मशीन. त्याच्यानंतर प्रश्न येतो, थोडीशी चांगली घ्यायचं आहे, थोडंसं बाह्या वगैरे लावायच्या आहेत, थोडं थोडं शिलाई पण करायची आहे, पिको फॉल करायचे आहे साड्या, आत्ता काय करायचं, तर ह्या छोट्या गोष्टीसुद्धा तुम्ही घरी करू शकता बाहेर पैसे देण्यापेक्षा. तुम्हाला जर अशा मशीन घ्यायची असेल का नाही की फक्त माझं स्वतःचं काहीतरी काम झालं पाहिजे, तर मी तुमची तुम्हाला दुसरी मशीन एक शेअर करते, जी I B S कंपनीची घ्या, कोणत्याही सिंगर कंपनीची घ्या, कोणत्याही कंपनीची मिनी मशीन असते. मिनी म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही शिलाई करू शकता, भरपूर साऱ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. आणि फक्त सोळाशे रुपयांना ही मिनी मशीन पडते, फक्त सोळाशे रुपयांना. त्याच्यामध्ये बाह्या लावणं, अगदी छोटी छोटी कामं तुम्ही करून घेऊ शकता या मशीनमध्ये. त्याच्यानंतर पुढची मशीन आहे तुम्हाला दिसत असेल, ती सुद्धा I B एसची घ्या, कोणत्याही कंपनीची घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. पण ही थोडी जी मिनी आहे ना त्याच्यापेक्षा चांगली आहे. जी मिनी सोळाशे रुपयेवाली आता तुम्हाला मी दाखवली, ती मशीन काय होतं थोड्या दोन तीन दोन तीन महिन्यांनी बंद पडायची शक्यता असते, कारण तिच्यामध्ये फीचर्स पण आहे, शिलाई पण करू शकतो, डिझाईन पण अवेलेबल आहेत, पण ती थोडी फास्ट अशी व्यवस्थित चालत नाही प्रॉपर. कारण मी याचा रिव्ह्यू बघूनच तुमच्यासोबत शेअर करते की कोणती मशीन कसा रिव्ह्यू दिला आहे कोणत्या मशीनसाठी. त्यानंतर बघा दुसरी मशीन आहे, ही मशीन तुम्हाला चार हजाराला पडते, फक्त चार हजाराला. आणि ह्याच्यावरती तुम्ही सगळं काम करू शकता, कपडे शिवू शकता, ब्लाऊज शिवू शकता, तुम्हाला छोटी मोठी सगळी कामं करायची आहेत. आता आपल्याला घरातच बघा आता महालक्ष्मीचे आता गुरुवार चालू आहे तर साडी शिवायची आहे, तर ते काम तुम्ही या मशीनवरती करू शकता ना. अगदी स्वतः जी करतो गोष्ट त्याच्यामध्ये वेगळाच मध्ये आनंद असतो की आपण स्वतः केलं ही. तर तुम्ही ही मशीन नक्की घ्या, चार हजारची आहे, फक्त प्रत्येकाच्या घरात असायलाच पाहिजे ही मशीन, कारण खूप जास्त चांगली आहे. त्याच्यानंतर पुढची मशीन बघा, सेम तशीच आहे, सेम आता जशी सांगितली तशी आहे, फक्त टिकाऊ थोडीशी चांगली आहे आणि याच्यामध्ये पिको फॉल पण होतो, सगळं होतं. हे तर ही कं ही आहे साडेसात हजार म्हणजे सात हजार सहाशे रुपयांना ही मशीन पडते. तुम्ही डिस्काउंट वगैरे देऊन घेतला तर सात साडेसातपर्यंत तुम्हाला ही मशीन जाईल. ही सुद्धा तुम्ही कोणत्याही कंपनीची घ्या, असं काही नाही की मी तुम्हाला सांगते की उषाचीच घ्या, सिंगरचीच घ्या, कोणत्याही कंपनीची घ्या, चांगल्याच मशीन लागतात नंतर आल्यानंतर. तरी सात हजाराची मशीन आहे. जर तुम्हाला थोडंसं काम करायचं आहे, ही मशीन आता मी सांगते, ह्याच्या आधीच्या सांगितल्या त्या फक्त आपल्या घरगुती कामाला सांगितल्या, पण ही सात साडेसात हजारची जी मशीन आहे ती तुम्ही बाहेरचंही काम करू शक घेऊ शकता कस्टमरचं. आणि सुरुवातीला आपण म्हणतो की आता मला शिलाई येत नाही, पण हळूहळू यायला लागल्यानंतर परत मोठी मशीन घ्यावी लागेल, तर ही मशीन तुमची पिकोफॉलसाठी राहून जाईल साईडला. जरी तुम्ही नंतर मोठी मशीन घेतली, फुल शटलची म्हणा कोणतीही म्हणा घेतली, तर तुमची ही मशीन पिकोफॉलसाठी राहून जाईल ना. त्याच्यामुळे ही मशीन तुमच्याकडे असायलाच पाहिजे. म्हणजे आत्ता सध्या तरी चालूला घ्या, जेणेकरून साडेसात हजारामध्ये तुम्ही हळूहळू शि शिकाल. आणि ह्या ह्या ज्या ऑटोमॅटिक मशीन आहेत ना त्या भरपूर वर्ष चालतात, अजिबात खराब होत नाही. तर ही मशीन तुमच्याकडे तुम्ही घेऊ शकता, ही सुद्धा खूप छान मशीन आहे. त्याच्यानंतर बघा पुढची एक मशीन मी तुमच्यासोबत शेअर करते, जी की माझी स्वतःची आहे. तर माझी मशीन कोणती आहे तुम्हाला माहीतच आहे, Usha jenome stella stitch automatic machine आहे. तिच्यामध्ये तीसुद्धा मला साडेनऊ हजाराला पडलेली आहे. आता दहा हजार तिची प्राईज आहे सध्या. त्याच्यामध्ये सुद्धा सगळे बटन होल म्हणा, हुक म्हणा, लूप म्हणा, सगळं अवेलेबल आहे. पिको फॉल, शिलाई, डिझाईन्स, भरपूर साऱ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. जवळजवळ आता अडीच तीन वर्ष होत आलं ही shilai machine माझ्याकडे. अजून मी एक रुपयाचा खर्च त्या मशीनमध्ये केलेला नाही आहे. खूप जास्त चांगली आहे. आणि सेम ह्याच्यामध्ये सिंगरची भेटते, मास्टरची, सगळ्या कंपनीच्या तुम्हाला ह्याच्यामध्ये सेम भेटून जातील. मी असं म्हणणार नाही की माझ्याकडे जी आहे तीच तुम्ही घ्या, पण ही जर तुम्ही घेतली ना खूप जास्त टिकाव आहे माझी मशीनला, अजून काहीही झालं नाही. आणि मी सुरुवात ह्याच मशीनवरती केली आणि कितीतरी कस्टमर माझे ह्याच मशीनवरती आलेले होते. जी मशीन आहे तुमच्यासोबत शेअर करते. आता त्याच्यामध्येच बघा तुम्हाला ऑटोमॅटिकच shilai machine पाहिजे, अशी जी फुल शटलचे वगैरे असते तशा नको आहे तुम्हाला, ॲटोमॅटिकच घ्यायचे आहे. कारण बऱ्याच जण आता ऑटोमॅटिकचे लवर झालेले आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला तीच मशीन पाहिजे असते. तर त्यावेळेस मी तुम्हाला अजून दोन चार मशीन साईडला शेअर करते, जे की सिंगरच्या आहेत, हुशाच्या आहेत, ज्याला दोन लो रोलर असतात, जे रोलर फिरवतो ना आपण ते दोन असतात, त्याच्यामुळे ती जास्तीची कामं करते मशीन, बटन होल सगळी कामं अगदी छोटी छोटी त्याच्यावरती होतात. मग ती प्राईजनुसार बघा, आता ऑटोमॅटिक shilai machine मी तुम्हाला अगदी तीनशे रुपयांपासून सांगत आले, तर आता इथून पुढे तुम्हाला प्राईजनुसार मशीन भेटते. आता ऑटोमॅटिक जरी असली तरी तुम्ही पंधरा हजारालाची घेऊ शकता, वीसला असते, तीसला असते, एक लाखापर्यंत ऑटोमॅटिक शिलाई मशीनसुद्धा आहेत. त्याच्यामुळे ऑटोमॅटिकचं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला घरच्या घरी करायचं आहे, थोडंफार कस्टमरचंही करायचं आहे, तर तुम्ही ही मशीन घेतलीच पाहिजे ऑटोमॅटिकवाली. हँडल करायलासुद्धा सोपे आहे. कुठं जायचं आहे तुम्हाला बाहेर, समजा गावात जाणार आहात तर ती मशीन तुम्ही सोबतही घेऊन जाऊ शकता. त्याच्यामुळे ही मशीन मला खूप छान वाटते. अगदी सात साडेसात किलोच वजन आहे त्या मशीनचं आणि हँग करायलासुद्धा सोपं असतं, त्याला वरती दिलेलं असतं हँग करायला. त्याच्यामुळे तर ह्याच्यातल्या दोन चार फोटोज मी तुमच्यासोबत शेअर करते ह्या मशीनचे, जेणेकरून तुम्हाला समजेल की कोणती घ्यावी.
तरी मी सांगेन तुम्हाला जर ऑटोमॅटिकच घ्यायची असेल तर माझी आहे ना ही मशीन तुम्ही अशा प्रकारची घ्या, साडेनऊ दहा हजारापर्यंत भेटून जाईल, खूप मस्त आहे. आता प्रश्न येतो की तुम्हाला शिकायचं आहे परत एकदम फिनिशिंग प्रॉपर सगळं प्रॉपर पाहिजे, मग कोणती मशीन घेऊ? तर तुम्ही मग फुल शटलची मशीन घ्या घेऊ शकता किंवा आता पिको फॉलसाठी पाहिजे टू इन वन तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. Ushaची घ्या, मास्टरची, कोणत्याही कंपनीची कंपनीची घ्या तुम्ही. ती त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा कंपनी अवेलेबल आहेत. तर आता मी तुम्हाला माझ्या मशीनचा फोटो दाखवते, जी की माझी Ushaचीच आहे बघा. फुल शटलचीच माझीसुद्धा मशीन आहे. पण ही जी मशीन आहे लोखंडाची काळी मशीन, ज्यावेळेस आपण आता आता काय झालं आहे की अजून एक तुम्हाला मशीन जुकीची माहीत असेल, जे आता यूट्यूबवरती पण व्हिडिओ टाकतात त्या सगळ्यांकडे आपल्याला तीच सफेद कलरची मशीन दिसते, व्हाईट कलरची, मग आपल्याला वाटतं ती जास्त चांगली असेल असं वाटत राहतं. तर तसं अजिबात काही नाही आहे बघा. लोखंडाची मशीन सगळ्यात जास्त टिकाऊ आहे, अगदी तीस तीस चाळीस चाळीस वर्षसुद्धा ही मशीन जाते. बऱ्याच जणांचा अनुभव असतो की त्यांच्या घरी मशीन असते आणि भरपूर त्यांच्या आधीच्या लोकांकडून त्यांच्याकडे आलेली असते, अशी चाळीस चाळीस वर्षाची सुद्धा मशीन असते. त्याच्यामुळे ही जी काळी लोखंडाची मशीन आहे ती खूप जास्त टिकाऊ आहे, त्यामुळे तुमच्याकडे असायलाच पाहिजे, हीच घ्या. जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे, घरगुती शिलाईचा शिवणकाम करायचं आहे घरच्या घरी, तर तुमच्याकडे ही मशीन असायलाच पाहिजे. पण सुरुवात करायची आहे, स्टार्ट करायचं आहे, तर तुम्ही पहिल्यांदा ऑटोमॅटिक मशीन घ्या. अगदी साडेसातची मी सांगितली तीसुद्धा घ्या, शिका, शिकल्यानंतर तुम्ही फुल शटलची मशीन घ्या. आणि माझी फुल शटलची आहे तीसुद्धा आपल्याला महाग पडत नाही, साडेनऊ दहापर्यंत मोटारसहित मशीन येते. तीसुद्धा आपण लाईटवरती चालवू शकतो आणि पायावरती सुद्धा चालवू शकतो. जर लाईट नसेल तर पायावरती सुद्धा आपण तिचा वापर करू शकतो. त्यामुळे तीसुद्धा मशीन तुम्ही घेऊ शकता, चांगलीच मशीन आहे लोखंडाची. मी तर सांगेन, सजेस्ट करेन की लोखंडाची मशीनच आपली बेस्ट, जुनी जुनं ते सोनं म्हणतात ना तेच आहे. त्याच्यानंतर आता सगळ्यात शेवटची मशीन ती म्हणजे जुकीची, की खूप मोठी असते, धा धागे प्रॉपर फिनिशिंग टायमर सगळं असतं त्याच्यामध्ये. पण ती मशीनसुद्धा जास्त महाग नाही आहे. मी ज्यावेळेस बघायला गेली होती साडेबारापासून जुकीच्यासुद्धा मशीन स्टार्ट होतात, तर तीही मशीन तुम्ही घेऊ शकता. पण जुनं ते सोनं म्हणतात तसं लोखंडाची मशीन आपल्याकडे असावी, माझी जी आहे तशीच असं मला वाटते, कारण ती पायावरती सुद्धा चालते, लाईट वगैरे असेल तर अर्जंट आपल्याला काय काम असेल तर आपण ती वापरू शकतो. आणि त्याचसोबत त्याचे भरीव म्हणतात ना, एकदम जड जड खूप आहे ही मशीन. आता जु जुकीची मशीन आहे त्याच्यामध्ये सुद्धा सुरुवात वी बा साडेबारापासून स्टार्ट होते, मग त्याच्यामध्ये वीस हजार, पंचवीस हजार, एक लाख, दीड लाखपर्यंत सुद्धा मशीन आहेत. त्यामुळं असं नाही. तर मी सांगेन तुम्हाला आता सुरुवात जर करायची असेल तर तुम्ही ॲटोमॅटिकपासून सुरुवात करा. आणि जर तुम्ही पुन्हा पुढा शिकला, माझ्यासारखं तुम्ही शिकलात, जिद्द सोडू नका, जिद्द नाही सोडली ना तर तुम्हाला नक्कीच येईल. आणि मग शिकल्याच्या नंतर ही जी ऑटोमॅटिक घेणार ती शि पिकोफॉलसाठी ठेवून द्या आणि जी दुसरी मोठी घेणार असाल ती तुम्ही शिलाईसाठी करू शकता, जसं माझे आहे तसं. आणि मी तुम्हाला आज माझ्या दोन्ही मशीनविषयी सांगितली माहिती की दोन्हीचा रिव्ह्यू दिलेला आहे. माझ्या दोन्ही मशीन चांगल्या आहेत. सुरुवातीला घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं वाटतं की मला येतं आहे का नाही. माझंसुद्धा असंच व्हायचं, मी सुद्धा अशी बो बोलायची की धागाच तुटतोय, सुईचं हे होतं आहे, लूजच सुटतोय, असं भरपूर बोलायची. पण जसं आपण वापरत जातो ना एक पंधरा वीस दिवस महिना, तसं आपल्याला त्या सगळ्या गोष्टी आपोआप येतात आणि परत वाटतं अरे एवढं सोपं होतं आणि माझंच चुकत होतं असं वाटतं. तर चुका हा सगळ्यांकडनंच होता, त्याच्यामुळे तर मी तुम्हाला सगळं मशीनविषयी डिटेल सांगितलं की तुम्ही कोणती मशीन घेऊ शकता. बघा ऑटोमॅटिक शिलाई मशीनसुद्धा खूप चालतात आणि घरच्या घरी पाहिजे असेल, घरच्या घरी करणार असाल तर तुम्ही नक्कीच ऑटोमॅटिक घ्या, जर तुम्हाला कस्टमरचं वगैरे काम करायचं नसेल तर. आणि पुढे जाऊन तुम्हाला शिलाईचं काम करायचं असेल तर पुढं आपण मोठी मशीन घेऊ शकतो मोटार जोडूनसुद्धा. तर सविस्तर मी तुमच्यासोबत बऱ्याचशा मशीन सांगितलेल्या आहेत आणि महाग सांगितलेल्या नाही आहेत, कारण मला माहीत आहे तुम्ही सगळेसुद्धा माझ्यासारखेच बजेटमध्येच मशीन शोधत होता असाल. कारण कसं आहे, बजेटच्या बाहेर आपण कोणतीच गोष्ट घेत नाही. आणि सुरुवातीला फक्त असे एक दोन मशीन तुमच्याकडे चालतील, नंतर मग वाटलंच तर ओव्हरलॉकची वगैरे ती इंटरलॉकची मशीन तुम्ही परत घेतलीत ना तरी चालेल, त्याच्या एवढं नादी लागायचं नाही. आधी पहिलं शिकण्यावरती का शिकण्यावरती कॉन्सन्ट्रेट करा की नाही मला ही गोष्टी यायलाच पाहिजे, आलीच पाहिजे, ह्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करा. म्हणजे पुढं जाऊन हळूहळू सगळ्या गोष्टी जमत जातील. मलाही जमत गेल्या आणि प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणतात, ते काही खोटं नाही. तर चला आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.